करत नाही ते तरी चौकशी केली म्हणजे मला कुठून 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 ना कुठून असं आमचे सगळे सोयरे असतात आणि बातमी कळते, लीक होते. ज्यांनी ज्यांनी केलं ना काही काही लोकांना त्यांनी टाळलं. मग मी सांगतोय कशासाठी, महाराज दोन तास कीर्तन कसा करतो याच्यापेक्षा तो बावीस तास काय करतो, त्याचं आचरण कसं आहे, गायक वादक मंडळी, कारण हे आमच्या संप्रदायाचं वैभव आहे, यांच्यामुळे आमचा हा संप्रदाय पूर्ण उभा आहे. म्हणून प्रसाद आम्हाला कुणी दिला यापेक्षा आम्ही कुण्या भावनेनं घेतला. शिवहार नाही तर परमार्थामध्ये भाव आणि ध्यान या दोन गोष्टीला फार महत्व आहे. भाव जर नसेल परमार्थामध्ये, मनी नाही भाव मन देवा पाव, देवा शान पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही, देव बाजारचा भाजीपाला नाही, देव बाजारचा भाजीपाला नाही. भाव पाहिजे. टमाट्याला भाव असला किती बी कॅरेट निघू द्या, जोडच लागत नाही. तीस किलोचं कॅरेट जाते, हजार रुपयाला कॅरेट जाऊ टमाट्याचं, जड लागते का डोक्याला? नाही लागत. आणि मान महाराज टमाट्याचा भाव जावा शंभरला दोन कॅरेट राहावे, पायच उचलत नाही रानच्या बाहेर, वावराच्या बाहेर पायच निघत नाही. अहो लई जड झाले हो. ज्यावेळेस हजार रुपयाला कॅरेट होतं त्यावेळेस भाव होता, भाव भाव. परमार्थ तिथेही भाव पाहिजे. सोयाबीनला भाव नाही. काही काही लोकांनी चार चार पाच पाच वर्षाचं सोयाबीन ठेवले घरात, आणि ते म्हणजे सोयाबीन चार पाच वर्षाचं दिसतोय, तीन चारशे कट्टे सोयाबीन दिसू लागले. होय हो महाराज, लईच राग येऊ लागले म्हणजे ह्या पोते सोयाबीनकडे बघितलं, लईच राग येऊ लागलाय. म्हणजे का याला भावच नाही, भाव कमी झाला. कुठं भाव होता? साडेसात हजार दहा हजार एक काळ होता. म्हणजे आता नाही, पण काही काही लोकांनी सहा हजार होता, नाही नाही सात हजार झाल्याशिवाय घालायचं नाही. भाव कमी झाला की म्हणजे आता डोकं दुखायले, भाव भाव. इकडं भावाला किंमत आहे, मग परमार्थामध्ये सुद्धा भावालाच किंमत आहे का? देव भुलला भावासी, देव भुलला भावासी, देव भुलला भावासी, देव भुलला भावासी. त्या लेकराचा भाव बघा बरं कसा आहे. आणि त्या भावानं जर आम्ही भगवंताला शरण गेलो, गावासारखं गाव, भाव शुद्ध पाहिजे. भाव कसा राहावा?
आपले महाराज किती आपल्याला आवडतात हे विशेष नाही, आपण आपल्या महाराजाला किती आवडतो हे विशेष आहे. महाराज सप्त्याला आले की माणसं असे भक्त होतात, असे चांगले कपडे घालायचे, हे पट्टे ओढायचे, गळ्यात माळ घालायची, लिंग ह्या महाशिवरात्रीचं त्या महाशिवरात्रीलाच. आणि मधलं वर्षभर खुटीला, कुणाचा उतरंडीला, कुणाचा कपाटात, कुणाचा संघामध्ये असं ठेवलेलं असतं म्हणले महाराज. आणि मग महाराजां सप्त्यामध्ये आले म्हणले की आम्ही खूप भक्त होतो सप्ताहाला म्हटलं की. मग महाराजांनी ठरवलं, मग हे भक्त माझे जे शिष्य आहेत म्हणलं असे आहेत ना, मग मी असं करणार आहे, सप्ताह सोडून एके दिवशी न सांगता जाणार आहे माझ्या शिष्याच्या घरी.
मोबाईल घे.
आणि न सांगता अचानक सप्ताह संपले तर एक महिना दोन महिने गेले, महाराज घरी आले.
तिथं माईकवाले आहेत का माईकवाले, त्याला मला चार्जिंग लाव म्हणा लवकर. हां, तिथं माईकवाले आहेत का, तर तिथं जाऊन जाऊन चार्जिंग लाव म्हणा.
सकाळी
हां, बोल पिलू बोल.